कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असतानाच त्याच आरजीकर हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम पण करत होती. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिनं प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर तिच्या घरचे तिच्यासाठी स्थळसुद्धा शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खूप खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती. लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयीच असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलींची चिंता लागून असतेच. तिच्या पण आईवडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. लोकांची सेवा करणं ही पुण्याचं काम असतं, असे आपल्या आईवडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिनं पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री 11 वाजता तिने आपल्या आईला फोन केला. मी जेवण केले, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण 1-2च्या सुमारास तिने आपल्या 4 सहकाऱ्यांसोबत जेवण देखील केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या त्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलंच नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त आणि फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा. तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता. त्याच्या काचा तिच्या डोळ्यांमध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यांतून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला मोठा धक्काच बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत्यू हे सुद्धा माहीत नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला. या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे. तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली.
सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय, आमच्या तुमच्यांचं काय, असेच प्रश्न आज मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण ह्या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच अतोनात प्रयत्न करण्यात आले. आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांना फोन करून तुमच्या मुलीने हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आईवडिलांना विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे ते विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांची विनवणी करत होती, त्यांच्यासमोर रडत होती, पण तेथील लोकांना त्याचं काहीच नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एका आईला त्यांच्या पाया पडायचे कारण तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथे येऊन एकामेकांच्या कानांमध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असे सांगण्यात आलं असावं, पण आपल्या मुलीला नेमकं झालंय तरी काय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी 2 वाजता तेथील डॉक्टरांनी आई वडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आई वडिलांचा जिवंतपणे मृत्यू होण्याचंच बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आई वडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलांना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलांसारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलंय बघून त्या आईवडिलांचं काळीजसुद्धा हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायलाच हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केस कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमधील CCTV कॅमेरे त्यांनी चेक केलेत, तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे 4च्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं CCTVमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी 40 ते 45 मिनिटांनी परत घाईघाईतच हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानांमध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले, त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल फोनला लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले.
एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ॲटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणांमुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. कोण आहे हा संजय रॉय ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू. 2019मध्ये संजय रॉयची भरती इथे झाली होती. तो KRG रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून इथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या देखील करण्यात आली होती. पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून देखील रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात, होटांवर देखील जखमा होत्या. ही घटना सकाळी 3 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली असावी. तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहता तिने त्याला जोरदार प्रतिकार केला असावा. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे तिच्या जखमांवरून समजूनच येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरीस तिने आपले प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला ते समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटीच दिसली आणि त्याच्यातील तो राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल, त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्यानं एखाद्या हैवानासारखा अत्याचार तिच्यावर केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे खूप व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले आहेत. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेले मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते असे देखील समोर आले. आरोपी रॉय याने 4 लग्न केले होते. त्याचे वय 33 वर्ष होते. 3 बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको देखील कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्याच्या पत्नीसोबतही हिंसाचार करत असल्याचे समजतंय. रॉय याच्या शेजाऱ्यांनी सांगितले की त्याची पहिली पत्नी बेहाला येथील होती, तर दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती. त्याने बारकपूर येथील एका मुलीशी तिसरे लग्न केले होते, पण तेही फार काळ टिकले नाही. त्यानंतर शहरातील अलीपूर भागातील एका मुलीशी त्याने लग्न केले. रॉय याच्या घरातून मारहाणीचे नेहमीच आवाज येत होते.
अशी ही माहिती शेजाऱ्यांनी सांगितली. अलीपूरमधील पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीनेही घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती, जी कायदेशीर विभक्त होईपर्यंत चालू होती, असंही पोलिसांनी सांगितलं. म्हणजे त्याने 4 वेळा लग्न केले असून सुद्धा सध्या त्याची एकही बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्याची पत्नी 3 महिन्यांची गर्भवती असताना तो तिला मारहाण करायचा, असा आरोप त्याच्यावर आहे. त्याची आई आपल्या लहान बहिणीसोबत तिच्याकडे राहते. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिलाय. त्याच्या 2 बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थरेला जाऊन काम करू शकतो यावर विश्वास बसतच नाही. त्याच्यासोबत म्हणूनच कोणीही संबंध ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमीच ये जा करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की 3 महिन्यांपूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय राय स्वतः तिच्याशी बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबरही घेतला. तेव्हापासूनच तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असा आरोप या महिलेनं त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे. तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काहीच करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेनं धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलंच नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात तेच समजत नाही. त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी. तुम्हाला काय वाटते? मला तर वाटते या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात, मग न्यायालय कशाची चौकशी करत असतं? लगेच फाशीची शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो? आज सुनावणी, उद्या सुनावणी, 8 दिवसांनी सुनावणी. अरे कसली सुनावणी करत आहात तुम्ही? सगळे पुरावे तुमच्याकडे असून स्वतः आरोपी स्वतःचा गुन्हा कबूल करत असून देखील न्यायालय कठोरातील कठोर शिक्षा त्यांना का देऊ शकत नाही? CBIकडे केस सोपवली आहे म्हणे. अगोदर तर आरुषी केस, सुशांत सिंग केस अशाच काही दिवस चालल्यात, पण आरोपी काही त्यांचे सापडले नाहीत.
लोकही ते विसरून जातात, पण आरोपीला काही फाशी होत नाही. मृत्यूची शिक्षा सुद्धा अशा लोकांना कमीच असते. तडफडून तडफडून मेले पाहिजे अशी शिक्षा यांना द्यायला हवी. तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाचे स्वप्न बघितले होते, जे आता स्वप्नच राहिले. या सगळ्यात त्यांची काय चूक? त्यांनी मुलीला शिकवले, मोठे केले, तिच्या शिक्षणावर इतका पैसा खर्च केला, तिने देखील इतकी मेहनत घेतली, इतका अभ्यास केला, पण त्याचं असं फळ तिला मिळेल हे तिने स्वप्नात देखील विचार केला नसेल. डॉक्टर म्हणजे आपण एक देव माणूस म्हणतो, जो की आपला जीव वाचवतो, पण इथे तर देव माणसालाच जीवनाशी मारलं गेलं, तेही अगदी क्रूरपणे. तिच्या मेहनतीचं हे फळ तिने का भोगावं? तिच्या आईवडिलांनी तिला लहानाचं मोठं यासाठीच केलं नव्हतं. एक मुलगी होणं काही गुन्हा असतो का? आणि सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर इतके वाईट कृत्य झाले, तिथे सेफ्टीसाठी काहीच नसेल का? इमर्जन्सी बिल्डिंग आहे म्हणे, मग एक डॉक्टर मुलीचा जीव जात होता तेव्हा तिला वाचवण्यासाठी तिथे कोणीच कसे नव्हते? हे काम फक्त तो एकटाच करू शकतो का, की ही सगळी काही प्लॅनिंग होती? त्याच्यासोबत अजून दुसरेही कोणी होते? हे तर आपल्याला तिचे रिपोर्ट मिळाल्यानंतरच कळेल. त्याच्यासारख्या नराधमाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. कुणालाही कुणालाच मारण्याचा हक्क अजिबात नसतो. काही दिवसांपूर्वी यशस्वी गेली होती, त्या अगोदर अक्षता गेली, फक्त आणि फक्त अशा नराधमा लोकांमुळेच. पण अजूनही त्यांचे खुनी फक्त गजाआडच आहेत. त्यांना फाशीची शिक्षासुद्धा कमीच आहे, पण अजून तीही मिळाली नाही. आता ही केस पण फाशीपर्यंत जाते की अशीच मागे पडते कुणास ठाऊक. मयुरी नाव हे मृत डॉक्टरचं आपणच ठेवलं आहे. त्यांची ओळख लपवण्यात आली आहे. मयुरीच्या आईवडिलांना खंबीरपणे आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आता उभं हे राहावंच लागेल. आपल्यासारखी जनता नक्कीच त्यांच्यासाठी आहेत, पण आपण मात्र त्यांची मुलगी त्यांना परत मिळवून देऊ शकत नाही. पण तिच्या न्यायासाठी आपण त्यांच्या बाजूने बोलू शकतो, आपला आवाज उठवू शकतो. मयुरीच्या आईवडिलांना त्यांच्या मुलीसाठी आता लढावंच लागेल आणि आपण सगळे त्यांच्यासोबतच आहोत. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण नक्कीच देवाकडे प्रार्थना करू शकतो. आजकाल मुलगी सुरक्षित आहे का? मग ती डॉक्टर असो की इंजिनियर असो, कुणी ॲक्टर असो किंवा गरीब परिस्थितीत मोलकरणीचे काम करणारे स्त्री असो, कारण स्त्री तर स्त्रीच असते ना. आजकाल तर 10-12 वर्षांची मुलगीसुद्धा या जगात अनसेफ आहे. आता मला सांगा, यात चूक नक्की कुणाची? तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला अजिबात विसरू नका. न घाबरता तुमचं मत.